नमस्कार मित्रांनो, Gold Rate Today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज रक्षाबंधनच्या जवळपास सोन्याच्या भावामध्ये किती उलटफेर झाला, सोन्याचे भाव आता आपल्याला कितीने भेटणार आणि आपण सोनं विकत घेऊ शकतो का रक्षाबंधनला, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज आपल्याला पाहिजे आहे. त्यासोबतच सोन्यामध्ये आता किती घट होणार आहे, येणारा काळ कसा असणार आहे, हेही आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, आपल्या Gold Rate Today मराठीवर आपण जे आहे फक्त सोने आणि चांदीचे भाव टाकतो. तुम्ही जर नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. बघा, सोन्या चांदीच्या दरामध्ये सातत्याने वाढ होताना दिसत होती, मात्र काही वेळानंतर घटही झाली आणि ती घट किती झाली तर थोडी बहुत झाली. मात्र आपण जे अनुमान लावला होता एक लाखाचं एक लाख दोन हजाराचं हा ऑल टाईम हाय सोनं जर क्रॉस झालं तर मात्र सोनं कुठे जाऊ शकतं तर एक लाख अठरा ते वीस हजारवर हा पुढचा उच्चांक होता. मग सोनं तिथे जाईल का, का परत एक लाखाहून नव्वद हजारवर येईल, हे आज आपल्याला भावावरून कळणारच आहे. बघा, आज अठरा कॅरेट शुद्ध सोन्याचे ताजे भाव मी तुम्हाला सांगणार आहे. वजन एक ग्राम सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, वजन आठ ग्राम अठरा कॅरेट शुद्ध सोनं एकसष्ट हजार चारशे रुपयाला भेटतं, तर वजन दहा ग्राम अठरा कॅरेट शुद्ध सोनं शहात्तर हजार सातशे पन्नास रुपयाला भेटत आहे. आता हे तर झालं अठरा कॅरेट, मात्र बावीस कॅरेट शुद्ध सोन्यातही आज काय फरक पडतो ते पाहूया. वजन एक ग्राम नऊ हजार तीनशे ऐंशी रुपये हे महाराष्ट्रातले आजचे दर आहेत. वजन आठ ग्राम पंच्याहत्तर हजार चाळीस रुपये, तर दहा ग्राम शुद्ध बावीस कॅरेट सोनं त्र्याण्णव हजार आठशेवर आज जाऊन पोहोचलं आहे. आता सगळ्यांची आशा आवडती म्हणजेच चोवीस कॅरेट शुद्ध सोनं. आता चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा भाव बघा. वजन एक ग्राम दहा हजार दोनशे तेहतीस रुपये, वजन आठ ग्राम एक्क्याऐंशी हजार आठशे चौसष्ट रुपये, तर दहा ग्राम वजनी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं एक लाख दोन हजार तीनशे तीस रुपये. म्हणजे काय तर उच्चांकातला सोनं जे आहे पोहोचलेलं आहे. आता इथून सोन्याची गाडी जी सुसाट जाऊ शकते ते एक लाख वीस हजारापर्यंत. म्हणजेच काय तर आता सोनं विकत घ्यायचं असेल तर हा चांगला काळ आहे, कारण सोनं कमी होणार नाहीये. उलट इथून दहा पंधरा हजार वीस हजाराने वाढच आपल्याला येत्या दोन ते तीन महिन्यात पाहायला भेटणार आहे. मग कसं तर मग प्रोफेशनल विकत घ्यायचं. एक ग्राम जरी विकत घेतलं तरी आपल्याला एक ग्राममध्ये हजार रुपये तरी वाढून आपल्याला येणाऱ्या काळात भेटणार आहेत. त्यामुळे एक किंवा दोन ग्राम जरी सोनं विकत मध्यमवर्गीयांना घेतलं तर मात्र आपल्याला चांगली भाववाढ पाहू शकतो. आणि जर थांबायचं असेल तर आणखीन पंधरा दिवस थांबा. पंधरा दिवसानंतर जर सोनं खाली येत असेल तर मात्र आपल्याला लक्षात येतं की सोन्याचे दर आता मागं येत आहेत. पण शक्यता अशी होताना कमीच दिसत आहे, कारण मागच्या दोन तीन महिने झालं तुम्ही आपल्या चॅनलला जोडलेले आहेत. आपल्याला माहिती सोनं अठ्ठ्याण्णव हजार सत्त्याण्णव हजारच्या खाली कधीच घसरलं नाही. म्हणजेच काय तर सोन्याला सध्या अच्छे दिन आहेत असं आपल्याला पाहावं लागतं.
चांदीचे दर आज बघा, चांदीच्या भावामध्ये काय घसरण झाली का उत अ, चांदीचे भाव चढले. एक ग्राम वजनाचा चांदीचा आजचा भाव आहे एकशे सोळा रुपये. आठ ग्राम वजनाचा चांदीचा आजचा भाव आहे नऊशे अठ्ठावीस रुपये. तर दहा ग्राम वजनाचा अकराशे साठ, शंभर ग्राम वजनी चांदी अकरा हजार सहाशे, तर एक किलो शुद्ध चांदी एक लाख सोळा हजारवर आज जाऊन पोहोचली आहे. चांदीच्या किमतीमध्ये जसं वीस हजारांनी वाढ पाहायला भेटली, तशीच सोन्याच्याही किमतीत वीस हजाराची वाढ आपल्याला अपेक्षित पाहायला भेटू शकते, कारण सोनं आणि चांदी सातत्याने वाढतानाच आपण पाहत आहोत. आता मित्रांनो, शुद्ध सोनं आपल्याला पाहायला भेटलं की एक लाख दोन हजाराचा उच्चांक क्रॉस करायच्या जवळ आहे. मग तुम्हाला इन्व्हेस्टमेंट म्हणून छोटी जर करायची असेल तर करू शकता. मित्रांनो, रोज सोन्या आणि चांदीचे ताजे भाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून ठेवा.